एक गाव होता जिथे एक राजा आपला राज्य शासित करत होता. राजाचं नाव भानुप्रताप होतं आणि त्याचं राज्य समृद्ध आणि सुखी होतं. परंतु काही काळापासून राजा भानुप्रताप अस्वस्थ होता. दररोज रात्री त्याच्या स्वप्नात एक शिवलिंग दिसत होते आणि ते शिवलिंग राजाला त्याच्या राज्यावर पुढे येणाऱ्या संकटाची जाणीव करून देत होता. असे राजाला रोज रात्री पडत होते. राज्याच्या मध्यभागी एक प्राचीन आणि गूढ मंदिर होतं, जिथे एक मोठा शिवलिंग स्थापन केला होता. मंदिराच्या आजूबाजूला एक प्राचीन वृक्ष आणि एक विशाल हत्ती देखील होता, ज्यामुळे त्या स्थळाला आणखी गूढ बनवायचं. एक दिवस राजाची मुलगी रुक्मिणी, जी नेहमीच आपल्या वडिलांबरोबर राजमहालात राहत होती, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत त्या मंदिराच्या यात्रायला गेली. त्या दिवशी तिने पाहिलं की मंदिराच्या आसपास काही विचित्र घटना घडत होत्या. हत्ती, जो नेहमी मंदिराच्या आसपास फिरत असायचा, तो आज खूप बेचैन होतं आणि जेव्हा रुक्मिणीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, तेव्हा हत्तीने एक प्राचीन गोष्ट सांगितली. हत्तीने सांगितलं, तुमच्या वडिलांनी, राजा भानुप्रताप, एक वेळेस हे मंदिर बांधण्यासाठी आपले प्राण देण्याचं ठरवलं होतं. हे मंदिर फक्त एक शिवलिंगाचं स्थान नव्हे, तर एक गूढ देखील लपवलेलं होतं. शिवाने आपल्या भक्ताला एक गुप्त दरवाजा दिला होता, ज्यातून एक अनंत समुद्राचा रस्ता उघडणार होता. मात्र हा दरवाजा फक्त एक विशिष्ट राजाच्या मुलगीच उघडू शकते, जी आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी सच्च्या मनाने समर्पित असेल. रुक्मिणीने हत्तीचं बोलणं काळजीपूर्वक ऐकलं, पण तिला काहीही समजलं नाही. त्यावर हत्तीने सांगितलं, तुम्हाला तुमच्या राजाचा खूप विचार आहे, पण हा रस्ता तुम्हाला तुमच्या आतून ओळखावा लागेल. तुमच्या आत एक प्राचीन शक्ती लपलेली आहे, जी तुम्हाला तुमच्या जीवनाचा सर्वात मोठा गूढ समजून घेण्यात मदत करेल. रुक्मिणी विचारात पडली आणि नंतर एक रात्र, जेव्हा संपूर्ण गाव झोपलेलं होतं, तेव्हा ती मंदिराकडे गेली. मंदिराच्या आत जाऊन तिने पाहिलं की एक नाग, जो पूर्णपणे शिवलिंगाच्या आजूबाजूला फिरत होता, तो तिच्याकडे बघत आणि तिला एक गुप्त रस्ता दाखवत होता. रस्ता पकडून रुक्मिणीने एक प्राचीन दगडी दरवाजा पाहिला, ज्यात एक छोटा शिवलिंग लपलेलं होतं. त्या शिवलिंगाला स्पर्श करताच एक प्रकाशाची लहरी उठली आणि तिने समजलं की हे सर्व एक परीक्षा होती, ज्यामध्ये तिला तिच्या आतली सत्यता आणि दया ओळखायची होती. शिवाने तिला सांगितलं, रुक्मिणी, तुमच्यात जी शक्ती होती ती तुम्हाला तुमच्या राजाच्या मदतीसाठी तयार केली होती. तुमचं धर्म आता तुमच्या राज्यासाठी देखील आवश्यक ठरलं आहे. रुक्मिणीने आपल्या राज्याची रक्षा केली आणि राजा भानुप्रताप देखील आपल्या राज्याच्या लोकांना धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. अशा प्रकारे त्यांनी मंदिराच्या गूढतेला समजून घेतलं आणि आपल्या राज्याला एका नव्या उगमाकडे नेत जाण्याची शक्ती मिळवली. या गोष्टीचा गूढ म्हणजे हे की एक राजा फक्त राजाच्या रूपातच नसावा, त्याच्यात एक सच्चा भक्त असावा लागतो, जो आपल्या राज्या.